नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण लेखा व कोषागार विभाग नाशिक विभागाचं 23 सप्टेंबर 2025 रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता यादी निवड यादी संचालनालयाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर त्याच्याबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. लेखा व कोषागार विभाग नाशिक विभागाचं हे जी भरती प्रक्रिया झालेली आहे 2023-24मध्ये आणि त्याच्यामधलं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर 23/5/2025 रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती, म्हणजे 2025मध्ये, आणि त्या परीक्षेची लेखा व कोषागार विभागाचे जे अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जे पात्र उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर, रोल नंबर, कॅन्डिडेटचं नाव, category, date of birth, marks आणि रिमार्क्सनुसार ही यादी जी आहे लेखा व कोषागार विभागाची तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नाशिक विभागाची ही जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्यामधली ही निवड यादीमधले सर्व उमेदवाराच्या नावाची लिस्ट जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याचा PDF जे आहे ते ऑफिशियल वेबसाईट तसंच टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध करून दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. लेखा व कोषागार विभागामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला होता आणि परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहेत ते चॅनलवर येत असतात, ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.